भाचीच्या लग्नाची तारीख ठरवण्यासाठी जात असताना झालेल्या अपघातात मामाचा मृत्यू झालाय. ही घटना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात घडली आहे. छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर महामार्गावर जिकठाण फाटा येथे पहाटेच्या सुमारास विरुद्ध दिशेनं येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिल्यानं आयशर टेम्पो आणि दुचाकी यांच्यात झालेल्या अपघातात दुचाकीवरील इस्माचा जागीच मृत्यू झालाय, तर दुचाकीवरील मुलगी किरकोळ जखमी झाली. भाचीच्या लग्नाची तारीख धरण्यासाठी चाळीसगाव येथे जात असताना बाप लेकीचा अपघात झालाय आणि यात लेकीच्या समोरच बापाचा मृत्यू झालाय. जिकठाण फाटा येथे विरुद्ध दिशेनं आलेल्या आयशर टेम्पोने दुचाकीला जोरदार धडक दिल्यानं बाबूसिंग सोबकचंद मेहेर यांचा मृत्यू झालाय, तर आचल बाबूसिंग मेहेर ही मुलगी जखमी झाली आहे. अपघात होताच आयशर टेम्पो चालकानं आपल्या वाहनासह घटना ठिकाणावरून पळ काढला. माहिती मिळताच वाळूंज पोलिसांनी घटना ठिकाणी दाखल होत येथील वाहतूक सुरळीत करून रुग्णवाहिका चालक शुभम वाघमारे यांच्या रुग्णवाहिकेनं शवविच्छेदनासाठी गंगापूर घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, तर जखमी आचल हिला छत्रपती संभाजीनगर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. बाबूसिंग हे टेलर काम करून आपला उदरनिर्वाह करत होते. मागील वर्षी बाबूसिंग यांच्या मोठ्या भावाचं अचानक दुःखद निधन झालं. मेहर परिवार पहिल्याच दुःखातून सावरत नाही, तोच आता ही दुसरी घटना घडल्याने अचानक झालेल्या या घटनेत मेहर परिवारावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. बाबूसिंग यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, भाऊ, भाऊजाई असा परिवार असून अचानक जाण्यानं व्यापारी वर्गासह मित्र परिवारावर देखील दुःखाचा डोंगर कोसळलाय. बाबूसिंग यांच्यावर ढोरेगाव येथे दुपारी तीन वाजता शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. प्रतिनिधी Vishal Joshi, news today twenty four, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.